नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकीची. काही दिवसापूर्वी आपण पाहिलं जुन्नर तालुक्यातील नारायणगावमध्ये एका लग्न सोहळ्यामध्ये मेहत्रे कुटुंबियांनी चक्क चार हजार पेरूची रोपं वाटली होती. असाच एक वेगळा पायंडा आंबेगाव तालुक्यात पण घडलेला आहे. पण हा पायंडा आहे एका दशक्रिया विधीतला. आपल्या मुलाने आपल्या वडिलांच्या दशक्रियामध्ये चक्क एक हजार पेरूची आणि आंब्याची रोपं वाटली. या ठिकाणी दशक्रियाविधी आलेल्या कुठल्याही पाहुण्याला भाषण करू दिलं नाही, कुठल्या राजकीय नेत्याला भाषण करू दिलं नाही. नेमका काय होता हा सोहळा दशक्रिया विधीमधला आपण पाहणार आहोत.
विधी स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तत् अखिलं शंभो तवाराधनम्.
दशक्रिया सोहळा आणि तो सुरू आहे खडकी पिंपळगाव या गावात. येथील शेतकरी दादाभाऊ पोखरकर यांनी आपल्या वडिलांची दशक्रिया केली, पण ती अनोखी पद्धतीने. एरवी दशक्रिया म्हटलं की अनेक लोक नातेवाईक सांत्वन करण्यासाठी दशक्रिया विधीसाठी जातात. पोखरकर यांनी आलेल्या नातेवाईकांना तासनतास दशक्रिया विधीमध्ये बसावे लागू नये यासाठी एक वेगळा पायंडा पाडला. नेते मंडळींच्या भाषणांना आळा घालत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना आंब्याची व पेरूची अशी दोन रोपे भेट म्हणून दिली असून तब्बल एक हजार झाडे त्यांनी दशक्रिया विधीमध्ये वाटली आहे.
आणि म्हणून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईसारख्या मायावी नगरीत वारकरी संप्रदायाचे आणि अशी संहिता या अनुषंगाने संहिता निवडली.
या उपक्रमाचे दशक्रिया विधीसाठी आलेल्या पाहुणे मंडळींनी व नागरिकांनी स्वागतच केले आहे. विशेष म्हणजे सांत्वन करून भेटी देऊन नातेवाईकांना जाताना आंब्याचे व पेरूचे रोपटेही भेट म्हणून दिल्यामुळे तो क्षण दुःखाचा राहणार नसून आनंदाचाच होणार असल्याचे नागरिकांना वाटत आहे.
इथं जे असे म्हणजे कडूपणा गेले तैसे केले पांडुरंगे.
या उपक्रमामुळे पोखरकर यांच्या वडिलांना या झाडांच्या माध्यमातून खरी आदरांजली भेटणार असून प्रत्येकाच्या घरी ही झाडे गेल्यामुळे वृक्षारोपण होऊन पर्यावरणाचे रक्षणही होणार आहे. त्यामुळे.
की प्रत्येक ठिकाणी आम्ही दशक्रियाला जातो, पाहतो, तर त्या ठिकाणी भाषणं वगैरे हे सगळं दुसऱ्या गोष्टी असतात आणि हे दुःखाचा प्रसंग असतो आणि त्याच्यातून काही एखाद्याने भाषण केल्याने त्याला सुख मिळत नाही आणि पर्यावरणाचा एकदम समतोल बिघडलेला आहे. तेव्हा मग आम्ही सर्वांनी बांगर कुटुंबियांनी, आमच्या पोखर कुटुंबियांनी असा विचार केला, पोखरकर कुटुंबियांनी, की या निमित्तानं आपण झाडाचे जर वाटप केले तर त्या निमित्ताने आम्ही दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं हजार झाडं जवळजवळ आम्ही लोकांना वाटलेली आहेत आणि त्याच्यामुळं पर्यावरणाचा जो ऱ्हास झालेला आहे तो कमी होण्यासाठी मदत होईल आणि हा एक वेगळा उपक्रम आहे आणि त्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि असंच इतरांनी जर ते केलं तर पर्यावरणाचा जो समतोल बिघडलेला आहे तो योग्य करण्यासाठी आपल्याला त्याची मदत होईल.
आणि आपल्या वडिलांच्या पिंडदान विधीच्या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे की दशक्रिया विधीच्या निमित्तानं अनेकांच्या श्रद्धांजलीपर भाषणं त्या ठिकाणी होत असतात, अन्नदानाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात, काही लोक देणग्या पण देत असतात, परंतु यांनी एक पर्यावरणाचा समतोल त्या ठिकाणी राखण्याकरता एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि तो अतिशय चांगला आहे की जे जे लोक या दशक्रियेच्या निमित्ताने उपस्थित आहेत त्या प्रत्येकाला त्यांनी एक एक झाड आंब्याचं किंवा पेरूचं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं असेल की यापूर्वी लग्नामध्ये आपण अशा प्रकारचे उपक्रम राबवलेलं पाहिले. फक्त आता एकच एक ज्यांना ज्यांना हे वृक्ष दिले त्यांनी ते व्यवस्थितरित्या लावून त्याचं संगोपन करणं अत्यंत गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. ह्या मंडळींना हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि याचं अनुकरण आपण सर्वांनी करणं अत्यंत गरजेचं आहे असं देखील मला या निमित्ताने.
अनेक ठिकाणी दशक्रिया मी पाहिल्या, अनेक भागामध्ये दशक्रियेसाठी गेलो, परंतु दादाशेठ पोखरकर यांनी यांच्या वडिलांच्या दशक्रियेच्या निमित्तानं जो झाडं वाटपाचा वेगळा उपक्रम राबवला तो निसर्गाच्या दृष्टीने एक चांगला उपक्रम आहे आणि नक्कीच समाजाला वेगळी दिशा देणारा हा उपक्रम त्यांनी राबवला. त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देतो. असाच यांचा आदर्श इतर कुटुंबाने घेऊन वृक्षारोपण लागवडामध्ये वाढीस न्यावे अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करेल यावेळी.
पोखरकर यांचा आदर्श आपण घेतला तर नक्कीच काहीतरी महान कार्य केल्याचे समाधान आपल्याला मिळेल.
आणि अशी सगळी काही अनुषंगाने मी सविकल्प निवडली. उपजे सिंधू कल्पना गेली तैसे आम्हा करी पांडुरंगे.
रायचंद शिंदे, Aapla Awaj, खडकी पिंपळगाव.
काम क्रोध लोभ निमाले ठाई शावकी आनंदाची.